हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. तर आता लगेचच मी नाश्ता आणि स्वयंपाकाची तयारी सोबतच करायला घेतली. सोबतच हे जे मूग आहे ते पण भिजत ठेवते. आणि काय झालं ना, मेहंदी लावायला तर आपल्याला खूप आवडतं, लावल्यानंतर ती सुंदरही दिसते, पण ती निघताना एवढं जास्त खराब वाटतंय ना आता. आता हे मला अक्षरशः असं काढावं लागतंय, कारण कणिक मळताना ना कालच त्या कणकेमध्ये मला असे मेहंदीचं ते निघतं ना, तर ते गेल्यासारखं वाटलं मला. तेव्हा माझं लक्ष नाही, कारण कणिक मळून झाली होती आणि नंतर ते दिसत होतं. पण आता ॲक्च्युली हा जो भाग राहिला आहे ना, हे बघा, हा जो भाग तो आता मला अक्षरशः काढावा लागणार आहे आणि घासावं लागतं असं, ते आपोआप निघत पण नाही लवकर. तर अशी खरखर मेहंदी होते ना, अशी खरखरीत लागते हातांना, तशा टाईपची झाली आणि आता इरिटेड होते. लावताना किती मस्त वाटतं. आणि स्वयंपाकाला अर्धा तास उशीर झाला आहे, कारण अर्धा तास मी एका गोष्टीला शोधत होते. काय झालं, मी आता पिंपरीत गेले होते, तर तिथे मी सेट वगैरे तर नाही बघितले, मंगळसूत्र बघितले आणि मला ना नथ खूप जास्त आवडली तिथे. पण अश्विनला तशीही नाकात घातलेलं मी काही आवडत नाही, मलाही आवडत नाही. ती जी हे असतं ना, काय म्हणतात त्याला, ते घातलेलं मला पण आवडत नाही. पण जसं सणावाराला आपण नथ घालतो ना, माझ्याकडे आहे एक सोन्याची नथ आणि तीच शोधण्यात माझा आता अर्धा तास गेला. कारण गणपतीच्या वेळी, विसर्जनाच्या वेळी नाही का आम्ही फेटे वगैरे बांधले होते, तेव्हा सगळ्यांनी नथा घातल्या होत्या, तेव्हा मी घातली. आणि विसर्जनाच्या वेळी खूप घाईघाईमध्ये मी ती कुठे ठेवली ना मला आत्ता आठवत नव्हतं. पिंपरीमध्ये मी नथा शोधल्या, खूप मस्त मोठ्या मोठ्या नथा होत्या. पण दोन गोष्टी आहेत, एक अश्विनला आवडत नाही, मला पण तेवढी आवडत नाही, पण असं वाटतं की कधीतरी घातली पाहिजे आणि मोठी नथ मला घालायची आहे. आणि विसर्जनाच्या वेळी ना बऱ्याच जणींकडे अशा प्रेसवाल्या नथ होत्या मोठ्या मोठ्या, त्या मी ट्राय करून बघितल्या, पण सगळ्यांनी मला म्हटलं की नाही, ही तुला चांगली दिसत नाही आहे, ही तुला चांगली दिसत नाही आहे. शेवटी माझी जी सोन्याची होती ती अगदी छोटीशी, तीच मी घातली. आणि मला आत्ताच त्याची, म्हणजे आत्ता खरं तर त्याचीच भीती वाटत होती की एकच आहे ती कितीतरी वर्षापासून सोन्याची, लग्नातली, ती आता हरवायला नको, म्हणून आता ही कामं सगळी मी बाजूला ठेवली आणि ती नथ शोधली. फायनली ती नथ मिळाली, तिला एका सेफ जागी ठेवलंय. आणि पण ती जी आहे ना प्रेसवाली येते ती, प्रेसवाली मी कधी घातली नाही आहे, पण मला अशी मोठी नथ घ्यायची, अशी इथपर्यंत येते ना ती, जाऊ दे सूट होईल नाही होईल माहिती नाही. कसं असतं ना, आपण बऱ्याचशा गोष्टी ट्राय करत नाही, आपल्याला त्या चांगल्या दिसत नाही किंवा कोणी म्हणतं की हे तुला सूट होत नाही आहे, पण ते कसं आपण पहिल्यांदा घालत असतो, पहिल्यांदा आपण हेअरकट जरी करून आलो ना किंवा एक वेगळाच मेकअप केला तोही आपल्याला सूट होत नाही, कारण आपण स्वतःलाच ते पहिल्यांदा बघत असतो आणि दुसरंही तसंच असतं की ते पहिल्यांदा आपल्याला बघत असतात. त्यामुळे मी तेवढा विचार नाही करणार आहे. मस्त अशी परत गेली किंवा इथेच कुठे शॉपमध्ये मला मिळाली ना तर अशी मोठी नथ घेऊन येते मी, स्पेशली दिवाळीसाठी. तर आता डाळ भाताचा कुकर लावला आहे आणि संध्याकाळसाठी हे जे स्प्राउट्स आहेत ते भिजत टाकले. त्यानंतर संध्याकाळी आणखी मला ना रियांशचं खूप दिवसाचं चालू आहे की मम्मा तू काही स्पेशल बनवलंच नाही आहे, तर संध्याकाळी मी नगेट्स ट्राय करणार आहे बटाटा आणि साबुदाण्याचे. तर त्याच्यासाठी बटाटे उकडून घेतले आणि भाजी आहे लाल माठ, तर ती बनवते. आणि ब्रेकफास्टमध्ये तर एग बॉईल होतात आणि ऑलमोस्ट रोज एगच बॉईल होतात, गुरुवार सोडला आणि आणखी काही संकष्टी एकादशी असं काही असेल किंवा आणखी काही असेल ते सोडलं ना तर मोस्टली 5 अंडी मी टाकते, 2-2 आमच्यासाठी आणि एक रियांशसाठी. रियांश खूप किरकिर करतो कधी कधी खायला, पण त्याला सांगावं लागतं असं असतं तसं असतं, प्रोटीन मिळतं, ताकद येते, तेव्हा कुठे तो एक जबरदस्ती खातो. पण असो आता चला मी स्वयंपाकाची तयारी करते आणि त्यानंतर मला मग आणखी आहे ॲज युज्युअल जी रोजची कामं असतात ती तर करणारच आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, सो स्टे ट्यून. तर आता दिवाळी ना फक्त 8 दिवसांवर राहिली आहे आणि 8 दिवसात खूप जास्त घाई गडबड होणार आहे. रोजची आपली कामं असतात, त्यात फराळाचंही बनवायचं आहे, थोडंसं सजावट, त्यानंतर cleaning तर एंडिंगपर्यंत राहतेच, म्हणून म्हटलं की जरा प्रिपरेशन करून ठेवते, म्हणजे आज किंवा उद्या झालं तर भाज्या आणून ठेवेल. आणि हे जे नॉर्मल प्रिपरेशन असते म्हणजे आलं लसूणचं पेस्ट, लसूण सोलून ठेवणे, शेंगदाणे रवा वगैरे भाजून ठेवते. भाज्या पण आणल्या किंवा फ्रूट्स आणले तर ते व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे स्वयंपाकाला कमी वेळ लागेल आणि मग स्वयंपाक लवकर झाला की आपल्याला जास्त वेळ मिळतो जरा एक्स्ट्राचं करण्यासाठी. आणि तसंही दिवाळीचं फराळ आहे ना, मी यावर्षी खूप काही असं बनवणार नाही आहे, अगदी थोडं थोडं बनवणार आहे. म्हणजे जे छोटे डबे असतात ना, 1-1 किलो, अर्धा अर्धा किलोचं, 1 किलो पण नाही, अर्धा किलोचा जो डब्बा असतो तो, कारण काय होतं शेवटी शेवटी असं होऊन जातं की मग ते राहतं आणि मग जबरदस्ती खाल्लं जातं. रियांश खातो त्याच्यासाठी मी बनवणारच आहे, पण आपलं पण असं होतं की घरात आहे म्हणून उगाच खाल्लं जातं, जसं की काही पण. तसंही <coughs> आता या दिवसात जास्त गोडाचं खाणं येतंच, म्हणून खूप असं नाही करणार आहे. नॉर्मल चिवडा, शंकरपाळे, लाडू मी यावेळी ड्रायफ्रूट लाडूच बनवेल आणि करंजी वगैरे बनवायचा काही प्लॅन नाही आहे, पण कसं असं वाटतं की एका वर्षातून एकदाच बनतं, त्यामुळे थोडं का असे ना बनवून घ्यावं. सो बघू, पण आता जी प्रिपरेशन लागणार आहे ना ती मी करून ठेवते. काढलंच आहे ना, हे बघा असं होतं घरी असलं की.
आणि हे साबुदाणे मी भाजतीये संध्याकाळसाठी, संध्याकाळी जो स्नॅक्स बनवणार आहे त्याच्यासाठी आत्ताच भाजून ठेवते. मिक्सरमध्येही त्याचा कूट बनवून ठेवते, म्हणजे भांडंही जाईल आणि माझं संध्याकाळचं कामही वाचेल. आणि जसं लसूण, आलं लसूणची पेस्ट, शेंगदाणे, रवा आत्ता या स्वयंपाकाच्या वेळेतच करून घेते, म्हणजे गॅस ओटा एकदा पुसला की सगळी कामं एकदमच होऊन जाते. चल, एक्सरसाइजचा काही फायदा होणार नाही आहे. प्रिपरेशन ना खरंच खूप कामाची असते, म्हणजे ऐनवेळी आपल्याला सगळ्या वस्तू आयत्या मिळतात आणि यामुळेच आपला वेळही वाचतो. आणि कसं आहे, आता प्रिपरेशन करून ठेवली की स्वयंपाक लवकर होईल, तशी आपल्याला भरपूर कामं आहे येणाऱ्या 8 दिवसामध्ये. दिवाळी म्हटले की कामं आलीच, पण त्यातही जर आपण अशी प्रिपरेशन करून ठेवली ना संध्याकाळच्या जेवणाची म्हणा किंवा सकाळीच थोडंसं जास्त केलं तर काय हरकत आहे ना. आपण हाच विचार करतो की सकाळचं फक्त सकाळपुरती आणि रात्री काहीच उरायला नको, रात्री एकदम फ्रेश. पण जर आपल्याला एक्स्ट्राची कामं असतील तर काय हरकत आहे जर आपण सकाळी जरा जास्त भाजी बनवून ठेवली किंवा सकाळी जरा जास्त डाळ भात लावला, चपात्या एक वेळ आपण रात्रीच्या वेळी करू शकतो किंवा एखादं असं काही रात्रीच्या वेळी करा किंवा काही कमी काम असेल तर ते आपण डिनरमध्ये करू शकतो. पण आता जर बाकीची एक्स्ट्रा कामं असेल तर मला वाटतं की हा जो स्वयंपाक आहे ना त्यामध्ये थोडं आपण आपलं काम कमी करू शकतो. तर संध्याकाळची तयारी मी थोडीशी आत्ताच करून घेतली आणि या गडबडीत म्हटलं की रियांशच्या अभ्यासावर दुर्लक्ष नको व्हायला, तर रियांशचा अभ्यास घेते आणि त्याचसोबत आपण असाच बसलेलो असतो ना, म्हणजे TV बघताना किंवा जस्ट गप्पा मारतो किंवा आता जसं मी रियांशचा अभ्यास घेते तर मी लसूण सोलते, असं बसल्या वेळेत एक एक काम करायचं, जशी आपली आई करायची ना, ॲक्च्युली आपण तिलाच फॉलो करतोय. आपल्याला ते वाटायचं की बायका बायका बसल्या आणि लसूण सोलतायत, पण ॲक्च्युली ती त्यांची प्रिपरेशन असायची. तर आता हे काम ना मला सकाळी करायचं होतं, पण सकाळी काही वेळ मिळाला नाही, तर हा मॉप चेंज करून या जागी नवीन लावते. तसंही मला हा चेंज करायचाच होता, म्हटलं आता चेंज करतेच आहे तर या भिंती पुसून घेते. तसंही प्रत्येक वर्षी मी भिंत पुसून घेत असते. हा जो पोर्शन आहे ना, अशी जी चौकट असते त्याच्या आजूबाजूचा हा एरिया जरा जास्त खराब होतो, त्यामुळे हा तर असा विम जेलनी पुसावाच लागतं आणि हा ऑलरेडी क्लीन आहे कारण या आधी पुसून झालेला आहे. पण इथेच नाही तर पूर्ण वॉलवर थोडी तरी धूळ असतेच, तर म्हटलं पाण्यात थोडंसं शॅम्पू टाकते आणि पूर्ण वॉलच पुसून घेते आता, म्हणजे जी काय धूळ असेल ती निघेल आणि स्वच्छ मॉप आहे तर हे काम आत्ता होऊन जाईल. चला आता सकाळचं काम संध्याकाळवर राहिलंय म्हणजे गेलंय, पण हे काम काही जास्त वेळ लावणारं नाही आहे, 10 मिनिटात होईल. पण प्रॉब्लेम हा आहे, हा मॉपच निघत नाही आहे, याला कसं काढू.
कसं रे, निघतच नाहीये हा. पाय ठेवून बघितला, हाताने काढून बघितला, एवढं टाईट बसलंय ना.
बरं, आता सुरुवातीला जे मी बोलले होते इम्पॉर्टंट गोष्टीबद्दल ते मी तुमच्याशी शेअर करते. आपण ना बरेचदा असं ऐकत असतो सोशल मीडियावर, आपल्या आजूबाजूला लोक बोलत असतात की घरातली कामं केल्याने किंवा घर एवढं नीटनेटकं इतकं राबल्याने तुम्हाला कोणी अवॉर्ड देणार आहे का? आणि अगदी खरं आहे, खरंच घरातली कामं केल्याने आजपर्यंत कुणाला अवॉर्ड मिळाला आहे का? आपण ते कितीही स्वच्छ ठेवा, नीटनेटकं ठेवा, कितीही सुंदर डेकोरेट करा, कोणी येऊनही म्हणणार नाही की वाह तू खूप छान केलंय. आणि हे आपल्याला माहिती आहे, तरीही आपण रोज तीच कामं करत असतो. का बरं? अवॉर्ड मिळवण्यासाठी का? तर अजिबात नाही. आपण हे अवॉर्ड मिळवण्यासाठी अजिबात करत नाही. कुणी कितीही म्हणू दे तरी आपलं घर आपण स्वच्छ नीटनेटकं ठेवतोच. पहिलं कारण म्हणजे आपलं घर म्हणजे आपला संसार आहे. आपण त्या घरात राहतो, आपलं कुटुंब तिथे श्वास घेतं, हसतं, जगतं आणि त्या घराचं वातावरण जर स्वच्छ, नीटनेटकं आणि सुंदर असेल तर आपल्या मनाला एक पॉझिटिव्हिटी आणि शांतता मिळते. जसं की गलिच्छ परिसरात खरंच आपलं मन रमतं का? तसंच अस्वच्छ असेल, अस्ताव्यस्त असेल तर तिथेही आपलं बघा चिडचिड चालू होते, मन लागत नाही. पण जेव्हा घर स्वच्छ असतं, ऑर्गनाईज असतं, तेव्हा किती पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला ती सगळी पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. दुसरं कारण म्हणजे अवॉर्डसाठी नाही पण समाधानासाठी आपण हे सगळं करत असतो. मला माहिती आहे की बाहेरून आपल्याला कोणीही म्हणणार नाही किंवा अवॉर्ड देणार नाही आहे, पण आपल्या घरातील शांत आनंदी वातावरण हेच आपल्यासाठी सगळ्यात मोठं अवॉर्ड आहे. आपल्या हातांनी आपलं घर आपण सजवतो, स्वच्छ ठेवतो, तोच आनंद आपल्या मुलांसोबत, आपल्या कुटुंबासोबत आपण शेअर करत असतो. कारण घरातलं वातावरण जेव्हा चांगलं राहतं ना, घर स्वच्छ नीटनेटकं राहतं, तेव्हा कुठे सगळ्या गोष्टी जुळून येतात. कुणी आपल्याला नाही बोललं किंवा आपलं कौतुक नाही केलं तरी आपल्याला तर माहिती असतं ना की आपण काय काय केलं आणि त्यातून आपल्याला किती समाधान मिळतं हे फक्त आपणच जाणतो. त्यानंतर बरेचदा आपण स्वयंपाकाबद्दलही ऐकतो. कधी कोणी म्हणतं की अरे एवढा वेळ का घालवतेस किचनमध्ये, कशाला बनवते एवढं चमचमीत. पण खरं सांगायचं तर हे सगळं आपण कुणासाठी करतो? आपल्या मुलांसाठी, आपल्या घरच्यांसाठीच ना. मुलांच्या चेहऱ्यावर किती छान हसू येतं, आई एकदम मस्त झालंय बरं का, आणि तेच आपलं अवॉर्ड असतो. आपण काही वेगळा अवॉर्ड मागतच नाही. बरेचदा काय होतं माहिती आहे, आपण जेव्हा असं ऐकतो ना तेव्हा एका क्षणाला का असेना पण आपल्या मनातही तोच विचार येतो, खरंच का करतोय आपण हे सगळं, मला कुणी ॲप्रिशिएट करत नाही किंवा कुणी बघतही नाही साधं, त्यामुळे खरंच करायचं की नाही करायचं आपण याचा विचार करतो. पण नाही केलं ना बघा तुम्हालाच करमणार नाही. कारण कसं असतं, कधी नाही मिळत कौतुक किंवा नाही कोणी काही बोलत, पण काहीच हरकत नाही आहे, कारण हे आपण कोणा इतरांसाठी करत नाही आहे, तर आपल्या स्वतःसाठी, आपल्या घराला चांगलं वाटावं म्हणून हे सगळं करतोय. म्हणूनच अवॉर्ड मिळत नसला ना तरीही समाधान मिळतं आपल्या घराचं, माणसांचं आणि आपल्या मनाचं. खरं तर आपल्या आयुष्याचं हे एक सुंदर रूप आहे.
जर तुम्हाला हे पटलं असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असा विचार येत असेल ना तर तो विचार सोडून द्या, कारण आपण फक्त आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी हे काम करत असतो.
तर आता ऑलमोस्ट सगळ्या भिंती पुसून झाल्यात आणि मला वाटतं वरचे लॉफ्ट पण यानेच पुसल्या गेले असते, पण जे वूड पॉलिश येतं ना त्यांनी अश्विनने साफ केले आहेत, तर थोडासा फरक पडतो. वूड पॉलिश काय आहे हे पण मी तुम्हाला दाखवेल जेव्हा मी वॉर्ड्रोब करेल ना उद्या किंवा परवा. वॉर्ड्रोब ऑर्गनायझेशन फिक्स आहे आणि हे मी स्वतःलाच सांगितलं आहे तुम्हाला सांगण्यापेक्षा. तर आता वॉल क्लीन म्हणजे पुसून तर झाल्या, म्हटलं आता फ्लोअर पण एकदा पुसूनच घेते, म्हणजे उद्या सकाळचंही काम मी आत्ताच करून ठेवते, उद्या सकाळी काही पुसणार नाही. तर नवीनच पोछा आहे, एकदा नुसतंच असा मॉप फिरवते आणि बऱ्यापैकी धूळ निघाली आहे. आपण पुसलं जरी ना तर या खालच्या वॉल पुसून घेतो, पण वरचा आपला हात पुरत नाही. तर नवीन मॉप काढायचा असेल ना, कधी असं नाही दिवाळी आहे म्हणून, कधी पण काढायचं असेल तर ही एक बेस्ट आयडिया आहे की नवीन मॉप काढला की एकदा सगळ्या भिंती क्लीन करून घ्या आणि त्यानंतर मग या मॉपची अशी फ्लोअरसाठी सुरुवात. चला आता हे काम पटकन करते आणि त्यानंतर ना जे सकाळी मी प्रिपरेशन करून ठेवलेली आहे, मला नगेट्स बनवायचे होते बटाटा आणि साबुदाण्याचे, तर काय माहिती कसे बनणार आहे, पण फर्स्ट टाइम ट्राय करते मी. असं नगेट्स वगैरे खूप असं करत नाही, डीप फ्रायवालं नॉर्मली टिक्की वगैरे करत असते, पण म्हटलं जाऊ द्या आता तसंही पुढे खाण्यात येणारच आहे, तर आपण सुरुवात करूनच घेऊया. तर सकाळी मी बटाटा किसून ठेवला होता, उकळलेला बटाटा आहे आणि मी 4 बटाटे घेतले होते, पण अगदी छोटे छोटे होते, मोठे असतील तर 2 घेतले तर इनफ आहे. म्हणजे क्वांटिटी बटाटा आणि साबुदाण्याची सेम असली पाहिजे. सकाळीच मी शेंगदाणे भाजून ठेवले होते, त्याचा कूट बनवून ठेवला आणि जर 1 वाटी बटाटा घेतला तर अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आणि आता हा जो साबुदाणा आहे ना तो पण मी छान असा बारीक पावडर करून घेते.
किसलेल्या बटाट्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि हे साबुदाण्याचं पावडर मिक्स केलं. त्यानंतर थोडंसं आलं किसून घेतलं, थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक कट केल्या आणि कढीपत्ता असेल तर तो पण घाला, मी घालायचे विसरले होते. थोडंसं चिली फ्लेक्स आणि जिरा असतं किंवा जिरा पावडरही मिक्स करू शकता. मीठ घातलं, त्यानंतर कोथिंबीर घातला थोडासा आणि लिंबू घालायचं, थोडीशी साखर पण घालायची, म्हणजे ना छान टेस्ट येते आणि कलर पण आहे ना नगेट्सचा, किंवा कशातही थोडीशी साखर घातली ना की कलर थोडासा चांगला येतो त्याचा तळल्यानंतर. आता बटाटा आहे त्यातच ते मिक्स करायचं. जर खूपच घट्ट वाटत असेल ना तर थोडंसं पाणी मिक्स केलं तरीही चालेल, कारण ते खूप घट्ट झालं ना तर नगेट्स आहे ना ते तेलामध्ये फुटायची भीती असते, त्यामुळे छान असे बाइंड झाले पाहिजे. तर असे बाइंडिंग करून घेतले मी सगळे नगेट्स आणि त्यानंतर असे मस्त डीप फ्राय पण केले. कलर पण मस्त आलाय, कुरकुरीत झालाय आणि एकदम भारी लागतायत टेस्टला. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, खूप सोपे आहे. तर आता असे सगळे नगेट्स मी फ्राय करून घेते आणि सगळं होईपर्यंत ना पण रियांश पण आला होता.
हातपाय धुतले रियांश?
ओ वाव, एक चमच्याने खाऊ का?
ना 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 ना, पहिले हात धुणे.
मम्मा, कल थर्सडे है ना?
कल नाही, कल वेनसडे.
आज खूप दिवसानंतर तसं तर मी असे फ्राईड काहीतरी बनवलं होतं, टिक्की बनत असते पण ती पण व्हेजिटेबल मिक्स टिक्की असते, कधी सोया चंक्स असतात त्याची टिक्की असते. पण म्हटलं चला खूप दिवसापासून तो म्हणतोय तर त्याच्या आवडीचं काहीतरी करावं. आणि एकदा बघितल्यानंतर त्याला राहवल्या जात नाही. जसं त्यांनी काल रसगुल्ला सोनपापडीसाठी केलं ना, तसंच आता तो नगेट्ससाठी करतोय. तर लगेचच त्याला खायचे होते म्हणून त्याच्यापुढे ही प्लेट आणून ठेवली आणि आणखी माझं फ्राईंगचं काम चालू होतं. आणि बघा चेहऱ्यावरचा आनंद बघा, हाच आनंद जो आहे तो आपला अवॉर्ड असतो, जसं मी बोलले होते. तर मस्त आम्ही सगळ्यांनी नगेट्स एन्जॉय केले, थोडं जेवणही होतं सकाळचं, ते पण जेवलो. आणि त्यानंतर म्हटलं की चला आता वॉकला जायचं आहे. आणि मी तुम्हाला पण सांगते बरं का, जेवण लवकर करायचं आणि जेवल्यानंतर डिनरनंतर ना थोडा 15 मिनिटाचा वॉक करायचाच. सोसायटीत करा, तुमच्या आजूबाजूला करा, त्याचे खूप सारे फायदे आहेत. असं वाटतं आपल्याला की 15 मिनिटांनी किंवा एवढं स्लो चालल्याने काय फरक पडणार आहे, पण ती ग्लुकोज लेवल आहे ना ती कमी होत असते. आता मला खूप डिटेलमध्ये नाही माहिती त्याच्याबद्दल, पण त्याचे खूप सारे फायदे आहेत. तर नक्की वॉकला जा. आणि मी पण जात असते म्हणूनच तुमच्याशी बरेचदा शेअर करते. तर सगळं डायनिंग वगैरे सगळं किचन आवरून घेतलं आणि वॉकला जायचं आहे म्हणून व्हिडिओ पण मी इथेच एंड करते. मी सांगितलेल्या आजच्या गोष्टी तुम्हाला पटल्या का, किंवा तुमच्या मनातही जेव्हा असं येतं तेव्हा आता नेहमी याचा विचार करत जा की आपण सगळं हे कोणासाठी करतो. चलो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.